नमस्कार, मी Atul Kulkarni, संपादक Lokmat मुंबई. निवडणुकीला खर्च किती येतो? लोकसभेची निवडणूक जर तुम्हाला जिंकायची असेल किंवा तुम्हाला प्रचार करायचा असेल आणि नाही जरी जिंकली तरी तुम्हाला प्रचार करायचा आहे तर खर्च किती येतो? सरकारच्या लेखी म्हणजे निवडणूक आयोगाच्या लेखी एका उमेदवाराला एका लोकसभेच्या मतदारसंघात प्रचार प्रसार करण्यासाठी पंच्याण्णव लाखाची लिमिट आहे. पंच्याण्णव लाखामध्ये ज्या दिवशी त्यांनी उमेदवारी अर्ज भरला त्या दिवसापासून ते मतदानाच्या शेवटच्या दिवसापर्यंत जो काही खर्च असेल आणि ज्या दिवशी मतमोजणी आहे त्या दिवशीचा खर्चही त्यात गृहीत धरला जातो. हा सगळा खर्च त्यांनी त्याची निवडणूक पंच्याण्णव लाखात बसवायची आहे. तुम्हाला खरं वाटतं पंच्याण्णव लाखात निवडणूक होईल म्हणून? कारण मी तरी जेवढ्या निवडणुका बघितल्या किंवा तुम्ही जेवढ्या निवडणुका बघितल्या असतील, मला नाही वाटत कुठली निवडणूक पंच्याण्णव लाखात होत असेल. पण मग त्यासाठी खोटी बिलं दिली जातात, कारण ह्याचा हिशोब रोजच्या रोज द्यावा लागतो. आणि गंमत म्हणजे माझ्या हातात एक काही डॉक्युमेंट आहे, मी तुम्हाला हे नंतर स्क्रीनवरही दिसेल. हे जे आहे ते निवडणूकविषयी असलेल्या विविध वस्तूंचे दरपत्रक आहेत, हे जिल्हाधिकारी कार्यालयाला दिलेले आहेत. तर हे दरपत्रक काय असावे या संदर्भातलं जिल्हाधिकारी कार्यालयाने काढलेलं हे किती जवळपास शंभर एक पानं असतील हे, हो बरोबर आहे, एवढ्या पानाचं ह्याच्यात सगळे दर आहेत. कुठल्या चॅनलला किती सेकंदासाठी किती पैसे दिले पाहिजेत, दहा सेकंदासाठी तुम्ही ॲड केली तर किती दिले पाहिजेत, पेपरची ॲड असेल तर काय, त्याच्यानंतर रबर खोडरबर आणलं तरी त्याचं पैसे लाव दाखवलेले आहेत की एवढेच पैसे तुम्हाला लावावे लागतील. इतकी गंमतशीर आहे ही सगळी गोष्ट. म्हणजे याच्यात C C T V camera, प्रत्येक प्रचा उमेदवाराला C C T V camera लागतो, तर त्याचा दर किती असावा एका दिवसाला. त्याच्यानंतर स्पायरल बाइंडिंग समजा काही तुम्ही केलं तर स्पायरल बाइंडिंग प्लास्टिक कव्हर व वायरसह ए फोर साईज एक ते शंभर पाने ह्याचा दर पन्नास पैसे दाखवला आहे. पन्नास पैशात कुठं मिळतं का हो शंभर पानाचं स्पायरल बाइंडिंग करून? झेरॉक्स ए फोर साईजची एक बाजू करायची असेल तर चाळीस पैसे दर आहे. ए फोर साईजची दोन साईडनी झेरॉक्स करायची असेल तर त्याचा दर एकोणपन्नास पैसे. झेरॉक्स मशीन चालकासह कार्ट्रेजसह एक दिवसाकरता तीन हजार लीगल साईजच्या कॉपीज काढायच्या असतील तर दोन हजार चारशे नव्याण्णव रुपयाच्यापेक्षा जास्त बिल लावलं तर चालणार नाही. इतकी गंमतशीर सगळ्या माहिती आहे ही. आणि ही निवडणूक होते का एवढ्या ह्याच्यात? एक साधं उदाहरण सांगतो, म्हणजे मग घडलेला किस्साही आहे. विजयसिंह मोहिते पाटलांचं लग्न जेव्हा झालं तेव्हा त्यांचे वडील शंकरराव मोहिते पाटलांनी लक्षभोजन दिलं. प्रचंड चर्चा झाली. त्यावेळेस काही एवढ्या मीडिया वगैरे नव्हता, यूट्यूब व्हॉट्सअप असं काही नव्हतं. एक लाख लोकांना जेवण घातलं. एका दैनिकांनी आग्रहलेख लिहिला की एक लाख लोकांना जेवण दिलं म्हणून. त्यावर शंकरराव मोहिते पाटलांनी सांगितलं की अहो कमी लिहिलं म्हणे तुम्ही, एक लाख वीस हजार लोकं जेवले. त्यावेळेसचं वातावरण, आता तेव्हाचा खर्च आणि आजचा खर्च जर बघितला तर एका निवडणुकीमध्ये कशा कशासाठी काय काय खर्च करावा लागतो हे माहिती आहे तुम्हाला?
साधा चहा जरी पाजायचा म्हणलं तरी तीस चाळीस रुपयाच्या खाली चहा, नुसता चहा पिला जात नाही. त्यांना बिस्किट द्यावे लागतात, खारी द्यावी लागते, टोस्ट द्यावे लागतात. कार्यकर्त्यांना खुश ठेवलं पाहिजे ना या काळात. कार्यकर्ता नाराज झाला तर तो दहा जणांना नाराज करेल, त्यामुळे त्याची सगळी बडदास्त ठेवावी लागते. पण ही बडदास्त सरकारनी नेमून दिलेल्या दरातच ठेवावी लागेल आणि हा सगळा गोळाबेरीज जी काही टोटल होईल ती पंच्याण्णव लाखाच्या वर गेली नाही पाहिजे. आता पंच्याण्णव लाखात झालेली एकही निवडणूक मला माहीत नाही, कागदोपत्री होतही असेल. मतदानाच्या दिवशीची एक गंमत सांगतो तुम्हाला. एका लोकसभेसाठी किमान बावीसशे ते तेवीसशे बूथ असतात ज्या ठिकाणी आपण जाऊन मतदान करतो. एका बूथवर एक पोलिंग एजंट ठेवायचा तर तुम्हाला बावीसशे पोलिंग एजंट लागतात. त्यानंतर बाहेर मतदान केंद्र जे असतं त्याच्या बाहेर पोलिंग एजंट म्हणजे जो आतमध्ये बसलेला असतो, तुमचं नाव बघतो, तुमच्या नावाच्या यादीपुढे टिक करतो आणि हा बरोबर आहे म्हणून सांगतो, तो पोलिंग एजंट. आणि बाहेर जे बसलेले असतात कार्यकर्ते, एक प्रत्येक पक्षाचा एक बूथ असतो, त्या बूथवर चार पाच लोक असतात, त्या त्या पक्षाचे झेंडे घातलेले, बॅचेस लावलेले, आणि तुम्ही आल्यानंतर तुम्हाला सर तुमचं इथं आहे, अमुक आहे तमुक आहे असं सांगून तुम्हाला प्लीज करणं आणि तुम्हाला मतदानाच्या तिथं नेऊन पोचवणं, याच्यासाठी किमान चार ते पाच माणसं लागतात. म्हणजे ही पाच माणसं आणि मधला एक सहा माणसं जरी गृहीत धरली तर सहा गुणिले बावीसशे म्हणजे सायदोनी बारा हजार आणि वरचे दोनशेच्या हिशोबाने बावीसशे म्हणजे जवळपास तेरा साडेतेरा हजार लोक मतदानाच्या दिवशी एका उमेदवाराला लागतील. आता एका उमेदवाराकडे तेरा हजार कार्यकर्ते असतील का? असतीलही काही ठिकाणी, पण प्र तेरा हजार कार्यकर्त्यांना दोन वेळेसचा चहा, दुपारचं जेवण, सकाळचा ब्रेकफास्ट आणि कार्य मतदान झाल्यानंतर जर समजा तो विजयी होतोय असं त्याला वाटलं तर रात्रीचं जेवण, ह्या सगळ्याचा जर खर्च काढला तर तो वीस रुपयाचा चहा, एकशे तीस रुपयाची बिर्याणी किंवा पुलाव याच्यामध्ये बसेल की नाही मला शंका आहे. तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही पाहिलेली निवडणूक कशी आहे तुम्ही लिहा कॉमेंट बॉक्समध्ये. तुम्ही एखाद्या निवडणुकीत आलेला खर्च किती आहे हे जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही लिहा. नवी मुंबईत एक चांगले उमेदवार उभे होते, ते म्हणे की मी प्रचाराला गेलो तर मला सांगितलं म्हणे आमच्या बिल्डिंगला रंग लावून द्या, आमच्या सोसायटीला फरशा करून द्या, आमच्या सोसायटीत पन्नास फ्लॅट आहेत, प्रत्येकाचा केबलचा खर्च पाच वर्षाचा भरून द्या, म्हणजे मग आम्ही देऊ. आता हा खर्च कुठल्या हिशोबात धरणार? आणि हे याच्यात तर कुठे लिहिलेलं नाही असा खर्च केला पाहिजे म्हणून. इतके गमतीशीर खर्च आहेत. एक एका तर पत्रात taxi non A C non A C taxi rate for twenty four hours and hundred kilometre including fuel, driver and a helper दोन हजार चारशे पंधरा रुपये, प्रत्येक तासाला एकशे अठ्ठावन्न रुपये. एक तासासाठी non A C taxi meter जरी चालू ठेवलं तरी एकशे अठ्ठावन्न रुपयात मिळेल का?
टॅक्सी ए सी असेल तर एकशे ऐंशी रुपये प्रति तास, दोन हजार पाचशे चौऱ्याहत्तर रुपये चोवीस तासासाठी शंभर किलोमीटर, त्याच्यामध्ये त्याचं पेट्रोल, डिझेल, ड्रायव्हर आणि मदतनीस त्याच्यात समाविष्ट आहे. जीप असेल तर तीन हजार अठ्ठ्याऐंशी रुपये, टेम्पो असेल तर तीन हजार तीनशे सत्त्याण्णव रुपये, ट्रक असेल तर चार हजार एकशे ब्याऐंशी रुपये, बस असेल वीस सीटरची तर चार हजार नऊशे दहा रुपये, पन्नास सीटर बस असेल तर आठ हजार सहाशे अठ्ठेचाळीस रुपये. आता मतदानाच्या दिवशी ग्रामीण भागातून लोक आणावे लागतात. पिन बॉक्स, स्टॅपलर दीडशे रुपये स्टॅपलरचा आहे खर्च. ह्याचे पावत्या ठेवाव्या लागतील उमेदवाराला. स्टॅपलरची पिन किती आणली, त्यानंतर थ्रेड म्हणजे दोरा किती आणला, gum bottle, plastic folder, plastic folder म्हणजे ज्याच्यामध्ये सहा कप्पे आहेत असा, ब्ल्यू बॉल पेन, पो पोकर, त्यानंतर प्लॅस्टिक ट्रे, मॅचबॉक्स म्हणजे काडेपेटी. काड्या करणारे एवढे लोक असतात इथं काडीपेटीचा खर्चसुद्धा किती दिला आहे, दहा रुपयाला एक काडेपेटी. आता किडी किती काड्या लागतील निवडणुकीमध्ये हे कार्यकर्ते जास्त सांगू शकतील, तो गमतीचा भाग सोडून देऊ. पण निडल, सेलोटेप, प्लॅस्टिकची scale, notebook, C D, C D cover, त्यानंतर whitener, highlight pen, pencil box, eraser box, खोडरबर जे मी म्हणालो पंधरा रुपयाचं एक खोडरबर आहे. आता अडीचशे खोड म्हणजे बावीसशे मतदार बूथवर जर खोडरबर द्यायचे असतील तर किती पैसे लागतील? आणि हे सगळं परत परत सांगतो की पंच्याण्णव लाखातच झालं पाहिजे. पंच्याण्णव लाखाच्या वर गेला की त्या उमेदवाराच्या मागे चौकशी लागली म्हणून समजा, चुकून जरी त्याने हिशोब दिला. मित्रांनो, याचा परिणाम काय होतो की हे सगळं लोक खोट्या गोष्टी करायला लागतात, खोटी बिलं द्यायला लागतात आणि कारण नसताना मग आपण खोट्या गोष्टींना पाठीशी घालतो का? पंच्याण्णव लाखात एक निवडणूक कशी होणार? हा सगळा गहन प्रश्न आहे. तुम्ही तुम्ही पाहिलेली निवडणूक, त्याला आलेला खर्च तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. मी त्या तुमच्या प्रतिक्रियांवर एक शो करतो, कोणी कोणी काय काय लिहिलं ते, आणि तुमच्या प्रतिक्रियाच आपण सगळ्यांना सांगू किंवा ह्या ह्या प्रतिक्रिया आल्या होत्या आणि यांनी निवडणुकीत हा खर्च पाहिलेला आहे. मग बघू सगळ्यांचं काय मत येतं ते. पण मित्रांनो, पंच्याण्णव लाखात एका लोकसभेची निवडणूक लढली पाहिजे. लक्ष ठेवा तुमचा उमेदवार किती पैसे खर्च करतो ते आणि किती बिलं कशाची लावतो ते. आणि जर समजा तो जास्त खर्च करत असेल तर निवडणूक आयोगाला तुम्ही लिहू शकता की हे तुमचं दप्तर, तुम्ही सांगितलेलं रेकॉर्ड की कशासाठी किती पैसे खर्च करायचे ते, आणि याच्यापेक्षा जास्त खर्च तो करतोय. तुम्ही गमतीने कधी गेलात तर त्यांनी किती स्टॅपलर आणलेत बघा, त्याचे बिलं किती आणलेत बघा. आ बघायला काय चाललंय, आपण चौकस असलं पाहिजे ना कायम. तर मित्रांनो, लक्ष ठेवा, निवडणुकीचं तुमच्या दारापर्यंत आलेली आहे निवडणूक. काही ठिकाणी उमेदवारी अर्जही भरून झालेले आहेत. पंच्याण्णव लाखाचा खर्च होतोय की नाही बघा, त्याच्यापेक्षा जास्त खर्च होतोय का तेही बघा आणि कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया द्या. नमस्कार.